तुम्हाला लव्ह मॅरेज आवडते की अरेंज मॅरेज आवडते?
मला वाटत होतं ल म्हणजे ल- लफडच ना.
काय?
अरे लव म्हणजे लफडच ना.
काय मम्मी पप्पा पण ना, काय तर म्हणे शंभर एकर जमीन, शिकलेलं आहे की नाही हे पण माहीत नाही. इथं मला खेड्यात राहायची इच्छा नाही. जमिनीचं काय असतं बरं?
अय, तू तीच आहे का प्रिया?
हां, तुम्ही संदीप?
माझ्या म्हाताऱ्याने फोटो दाखवला होता तुझा. हा.
Okay, hello.
Hello. आ- आ- मला आहे ना, माझ्या म्हाताऱ्याने सांगितलं होतं तुला भेटून घे म्हणून. इथून चाललं होतं, म्हटलं तर जाता जाता भेटून घ्या.
असं कसं? मला इथं टाइम दिलेला आणि तुम्ही इथून चालले होते म्हणून भेटायला आले, असं कसं होणार? मला तर तुमच्या पप्पांनी फोन करून सांगितलेलं
काय काय सांगितलं तुला?
की माझा मुलगा तुला भेटायला येणार आहे म्हणून.
बरं, तू काय करते?
मी जॉब करते मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मी.
आणि आपलं लग्न झाल्यावर जॉब करणार तू?
हो, मग
काय गरज आहे आपल्याला लग्न झाल्यावर जॉब करायची?
का?
लय घरी आहे आपल्या पहिलेच.
मग घरी असलं म्हणून काय जॉब नाही करत?
एकशे आणि चार एकर शेती भो.
किती?
एकशे आणि चार एकर.
एकशे चार एकर?
ते
पण तरीही मला जॉब करायचा आहे. तुम्हाला नाही आवडणार का जॉब केलेलं?
किती शिकली तू?
माझं एम टेक झालंय.
म्हणजे ती बारावी झाल्यावर असतं ते ना?
या अं, तुम्ही किती शिकले?
ते मॅट्रिक झाले माझं, टॉपर होतो आपण.
मॅट्रिकमध्ये?
म्हणतात मग दहावी झाले होते, मॅट्रिक म्हणतात त्याला काहीतरी.
मला वाटलं पास झाले की नाही दहावी. झालेत ना पास?
म्हणजे मी इथे काय इन्सल्ट करते का इन्सल्ट?
अ, नाही, मी तुमची इन्सल्ट नाही करत आहे. बरं बरं बरं, ठीक आहे, जाऊ द्या. मला सांगा, अं, तुम्हाला लव्ह मॅरेज आवडते की अरेंज मॅरेज आवडते?
मला वाटत होतं ल म्हणजे ल- लफडच ना.
काय?
अरे लव म्हणजे लफडच ना.
हो माय गॉड, ठीक आहे, लफडं नाही म्हणत त्याला.
मग हा, एवढं मला पहिल्यापासून करू वाटायचं बरं का, लहानपणीपासून पळून जायची लई इच्छा होती, पण कधी भेटलीच नाही मला.
मग तुमचं होतं कोण?
अरे पळून जायची एखादी पोरगी, लफडं करून पळून जायची, लव्ह मॅरेज ती ते.
हां का?
हा.
ओके, बरं मग आता काय करणार?
तू लगीन करायचं ना माझ्या बरं?
मी अजून असं ठरवलं नाहीये.
तुला लव करायची का अरेंज करायची मला सांग काहीच ते.
तुम्हाला भेटायला आले म्हणजे अरेंज मॅरेजच करण्यासाठी आले ना मी.
आधी ना आपण सात आठ वेळा भेटू बरं का. कसं आहे माहिती का, एका भेटीत तर काय कळत नाही, पाच मिनिटात भेटू कसं ठरवू मी तुला?
मला वाटत नाही मी सेकंड भेट तुम्हाला भेटेल. हां, ठीक आहे, चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हां,
अ, बघू ना, ही भेट झाल्यानंतर आपण डिसाईड करू.
आणि राहिलं नोकरी पिकरी प्रश्न, तुला पगार किती?
अहो, सत्तर ऐंशी हजार पेमेंट आहे मला.
असला पगार आम्ही ना तिकडं आमच्या कामगारांना देतो. हा,
मग मी दिवसभर काय करायचं घरी राहून?
और दिवसभर म्हणजे मेकअप असतो तुमचा, तासभर मेकअपला जाईन आणि सर आपलं रान लय मोठं, तो हिंडूस तरच सगळं दिवस मावळण.
म्हणजे मी लग्न फक्त रान हिंडण्यासाठीच करू का?
बाकीचं काय लेकरं बाळ सांभाळायचे असतात का नसतात?
एक मिनिट हं. ठीक आहे, पप्पांचा फोन आहे.
पप्पांना सांग. काय काय सांगणार तू?
काय?
काय सांगणार आहे तू?
ते मी माझं बघून घेईल. तुम्ही कोण सांगणार आहे मला असं की काय सांगणार आहे तू म्हणून?
आत्ताच कसली बोलत राव तू, नीट बोल की. बरं खाल्लं पिल्लं नाही काही?
नाही ना.
ए इडान ते कोल्ड्रिंक्स फिल्ड काय काय घेणार तू?
अहो, ही चांगली हॉटेल आहे, असं नसता बोलत इथं.
हा सॉरी, ऐका ना, ओ कोल्ड्रिंक द्या ना पाठवून.
नाही, मला कॉफी हवी आहे.
हा
कॉफी हवी आहे मला.
यांना एक चहा द्या.
अहो, कॉफी हवी आहे, कॉफी.
हा ते कॉफी द्या.
बाय the way, तुम्हाला कशी पत्नी हवी आहे?
मला आहे ना घरच्यांना आहे ना नीट ठेवलं ना आणि मला नीट लय प- जीव लावला ना बस, तसलं पाहिजे आपली पोरगी.
हं. नीट ठेवलं ना म्हणजे?
अरे घरच्यांना सांभाळ केला पाहिजे म्हणतात ना, आणि मला जीव लावला पाहिजे बस.
बरं मग अ, काय अजून बाकी बोला की. म्हणजे मला अपेक्षित उत्तर एवढंच नाही की तुम्हाला ॲज अ वाईफ म्हणून कशी मुलगी हवी आहे.
आईवडिलांना बघितलं पाहिजे, माझ्यावर जीव लावला पाहिजे.
हां. हं.
आणि पाटलीन घराण्याचं कसं आहे, पाटील तसं वागलं पाहिजे बस.
कसं वागलं पाहिजे?
पाटलीन बाईसारखं
कसं पण?
मस्त आईश पैश वाटलं पाहिजे, गावात असा रुबाबदार पाहिजे.
हो का?
हा
आणि माझ्या आई-वडिलांबद्दल तुमचं काय मत आहे?
तुझे आईबाप माझ्या घरी आणून ठेव बाबा.
ते का येतील मा तुमच्या घरी?
अजून मधून दहा पंधरा दिवसाला चक्कर हाणते ना.
पण हे काय आहे की तुझे आई-वडील माझ्या घरी आणून ठेवते, पण असं एकदम जे
हा म्हणजे मला म्हणायचं तसं नव्हतं राव,
मग?
कधी मधी चक्र आली तर काय अडचण नाही मला. आणि सासू सासऱ्यापेक्षा नीट बघन की मी त्यांना.
नाही, मी तुमच्या आई-वडिलांना माझे आई-वडील म्हणून सांभाळ सांभाळ करेल. पण माझ्या आई-वडिलांचं काय?
अरे तुझ्या आई वडिलांना पण बघतो ना मी.
बघतो?
हा
काय बघतो?
अरे त्यांना बी तुझ्या आई बापा माझ्या आई बापासारखं बघतो असं म्हणलो मी.
जमल ना तुला? काय सांगू मी माझ्या घरी?
<chuckles> बरं, माझ्यामध्ये काही चेंजेस हवेत का तुम्हाला? म्हणजे बदल हवेत का?
नाही, सगळं जे आहे ते तुला सांगितलं.
नाही. म्हणजे मी काय तुमच्या घरी आल्यावर जीन्स-बीन्स घातलेली चालेल का?
असं असतं पुढं.
मग?
गावात राहिलो आपण, तिकडं मॉलला फिरला फिरायला गेलो बघू ना.
मग आपण कंटिन्यू फक्त गावातच राहायचं?
नाही नाही, अधूनमधून शनिवार रविवार ट्रिप आणायचं मस्त मध्ये जगपायप मध्ये.
आणि मग माझ्या जॉबचं?
तरी बी जॉब करायचं तुला?
हां, मग?
बरं ऐक, तुला जॉब करायचा आहे ना, कर ना.
हं.
म्हणतात बा तसलं मानसिक समाधान लागतं एखाद्याला, सगळ्याला चांगलं असतं.
हं.
कर की तू जॉब.
मग?
मा मी तुला सांगितलं ना आम्हाला काय पाहिजे म्हणून.
पण मग गावात राहून जॉब नाही करता येणार ना मला. मग?
आता काय सांगू मी?
मग तुम्ही माझ्यासाठी.
काय करू? एकशे चार एकर शेती, मग काय कुठं जाऊ मी? कोण बघायचं ती? एकुलता एक पोर आहे मी, आई बापाला माझ्या.
मी पण एकुलती एकच मुलगी आहे.
काय घर जावं करायची विचार काय माझा?
मी तसं म्हणलंच नाही की घर जावई, मला वाटत पण नाही घर जावई व्हावं म्हणून.
मग
जर तुमची इच्छा असेल तर बघू, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, एकशे चार एकर शेती आहे मला, ती बघायची.
ठीक आहे, चालेल. अं, बघू आपण. मी कॉल सांगते पप्पांना.
जमन ना आपलं? मी काय समजू?
हं, आता तरी काहीच समजू नका. मी पप्पांना कॉल करायला सांगेल तुम्हाला. ठीक आहे, चालेल, भेटू नंतर. जा आता, म्हणजे या आता.
हा.
कसलं कार्टून आहे हे? एकशे चार एकरचा मालक आहे म्हणतो आणि त्याचे कपडे आमच्याकडे तर असं गरीब पण नाही घालत. आणि पुन्हा काय की तो जॉब नाही करायचं, घरी राहायचं. मी काय एवढं एमटेक माझं असंच केलं होय? नाही. आणि मी काय फक्त चूल आणि मूल हेच करायचं? ते नाही जमणार. मी एकविसाव्या शतकातली मुलगी आहे. मी घर आणि नोकरी दोन्ही सांभाळते ना. पण त्याला तर ते म्हणजे माझे आणि त्याचे विचार मॅच नाही होणार. सो मला नाही वाटत मी होकार द्यायला पाहिजे. हां, जर त्याने तो रुबाब दाखवला असता किंवा त्याचा पॉझिटिव्ह येत असता ना काहीतरी जॉबबद्दल, माझ्या करिअरबद्दल आणि घरच्यांबद्दल, मी नक्कीच त्याला हो म्हटले असते आणि नक्कीच मी त्याच्यासमोर सुखाने संसार केला असता. पण आत्ता मला वाटत नाही. <chuckles> ठीक आहे, बघू.